तूप जाळलं म्हणजे लय मोठा माणूस. अरे लोकांसाठी काय केलं तुम्ही? माझी माय मेली, माई माय म्हणे मला, या बाईले जाऊ देतो, या बाईले किती थांबवतो, पहिले तर रक्त गेलं त्या बाईच्या दोन बॉटल, पण कमी नाही होत बाई. तुम्ही सांगा ना या बाईले, अरे तुम्हाला अभिषेक करायचा आहे तर दुधाचा नका करू, पाण्याचा नका करू, तुपाचा करू नका, पेशंटवर रक्ताचा अभिषेक करा, नळीमधून रक्त जाऊ द्यावं माय. म्हणून मायच्या इमानानं सांगतो, देवाची भक्ती कशी करा. हर हर भोलो
नमो शिवाय, शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमो
धन्यवाद ताई साहेब, आभारी आहोत. बसा, बाया नका लागू. आजकाल महाराज लोक काही खरे नाही, जेलमध्ये आहेत बायाच्या लफड्या, दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. काय विचार.
नमो शिवाय, ओम
आणि तुम्ही माय मावल्या एवढ्या भोळा, महाराजाचे पाय धुता, त्याचं पाणी पिता, त्याचा अंग धुता, मग अंग धुयाचं पाणी पिता. समजा तो महाराज मुतला, मग काय त्याची लघवी पिता तीर्थ. तुकडोजी महाराज या विचाराचे नव्हते आई. तुमचं वनित गाडगे बाबाचा विचाराचा आहे तुरणकर परिवार चांगला आहे. गुरुदेव सुखी ठेव आणि उदंड आयुष्य भेटो. आणि हे तर याच्यासाठी तर दर्शनाला यावं लागते. गौरी हरी हरा दीनानाथा,
धरीण तुझे पाय,
माझ्या हरा दीनानाथा.
धरीण तुझे पाय.
माझ्या माई.